मराठवाड्यात प्रचंड पाऊस पडत असून हवामान खात्यानं पुन्हा रेड अलर्ट दिलाय. त्यामुळे बीडचा मेळावा रद्द करण्यात आला असल्याची प्रतिक्रिया ओबीसी नेते Navnath Waghmare दिली. तर मनोज जरांगेंनी कितीही धमक्या दिल्या तरी त्यांना कुणीही घाबरणार नाही, असा टोलाही Navnath Waghmare लगावलाय.
प्रचंड असा मराठवाड्यामध्ये पाऊस पडतोय आणि हवामान खात्याने पुन्हा काही जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलाय, त्यामध्ये बीड सुद्धा आहे. त्यामुळं या हा बीडचा मेळावा या ओबीसीचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी स्थगित केलेला आहे. परंतु जरांगे जर अशा कुठल्या तरी वल्गना करत असेल, कोण गेलं तर मी बघून घेतो, काहीतरी करतो, जरांगेनी यापूर्वी सुद्धा भुजबळ साहेब असतील अनेक नेत्यांना मी पाडीन म्हणून वल्गना केल्या होत्या. मग जरांगेने किती आमदार पाडले, आता जरांगेला कोणीच घाबरत नाही. जरांगेची फक्त काय आहे, जागेवर अशी आदळ आपट सुरू आहे, कोणी घाबरत नाही म्हणून.
Zee चोवीस तास.